भाजीपाल्यात चांगला नफा मिळवायचा असेल तर barley हा तुमच्यासाठी अगदी योग्य पर्याय ठरू शकतो. कसं ते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. या धान्यात अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे याला धान्याचा राजा असं म्हटलं जातं. बार्लीमध्ये जीवनसत्व, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, जस्त आणि तांब्यासारखे पोषण मूल्य भरपूर प्रमाणात असतात. याचं सतत सेवन केल्यानं रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. हार्ट अटॅक, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि लठ्ठपणा यासारख्या समस्यांना तोंड देता येतं. बार्लीचे फायबर हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला सांगते की बार्लीचा वापर केवळ आरोग्यासाठी नाही तर खाद्यपदार्थांमध्येही मोठ्या प्रमाणात केला जातोय. बिस्किटे, ब्रेड आणि भरडा यामध्ये बार्लीचा समावेश असतो. तसंच बार्लीपासून बनवलेली सौंदर्य उत्पादनं जगभर प्रसिद्ध आहे. भारताच्या डोंगराळ आणि मैदानात बार्लीची लागवड केली जाते, ज्यामुळे पावसाच्या उपलब्धतेवर त्याचा प्रभाव कमी असतो. आता दहा हजारहून अधिक शेतकरी उत्पादक गट बार्लीच्या लागवडीवर काम करत आहेत आणि ते नव्या बिझनेस मॉडेलकडे वळत आहेत. तुम्हाला barley लागवड करून श्रीमंत व्हायचं असेल तर आजच तयारी करा आणि हो, अधिक माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका.